मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की आता मागील भागाप्रमाणे कलाने अद्वैतच्या हातात त्यांनी लिहिलेली चिठ्ठी दिलेली असते. त्यामुळे अद्वैत आता खूपच टेन्शनमध्ये आलेला असतो की आता कलाला सगळं काही समजलेलं आहे. त्यामुळे तो पहिले शांत बसतो, पण आता कला मात्र त्याला खूप ऐकवते की बरोबर आहे रे, मी आणि माझे घरचे जे वागतात ते चुकीचं आहे, आम्ही खोटारडे आहोत, पण तू जे हे खोटारडेपणा केला ना तो अगदी योग्य होता, बरोबर ना? तर तेव्हा मात्र अद्वैत म्हणतो, हे बघ, मी जे काही केलं आहे ते मी आजोबांसाठी केलेलं आहे. तू त्या दिवशी मंगळागौरीच्या दिवशी वरती निघून आली, पण तुला माहिती नाही त्यानंतर आजोबांची किती तब्येत खराब झाली. तर तेव्हा मात्र कला आधी सगळं अद्वैतचं बोलणं ऐकून घेते. त्यावर तो म्हणतो, तुला माहिती आहे का हे वागताना मला किती त्रास होत होता आणि हे सगळं वागताना माझी आईसुद्धा दुखावली गेली आहे, परंतु मी तिलाही यातलं काही सांगितलेलं नाही, कारण मला फक्त आजोबांची काळजी होती. तर तेव्हा कलाही म्हणू लागते, हो बरोबर आहे, मग तू ते बाहेरच्यांसमोर वागू शकत होता ना, रूममध्ये चार भिंतीमध्ये माझ्याशी चांगला वागण्याचा तू प्रयत्न केला म्हणजे याचा अर्थ तू खोटारडेपणाच केला ना. तेव्हा मात्र अद्वैत म्हणतो, हो, कारण की तू खूप चुगलीखोर आहे, मी जर रूममध्ये तुझ्याशी चांगलं वागलो नसतो ना तर तू तेही जाऊन आबांना सांगितलं असतं. आणि त्यामुळे त्या दोघांचा वाद पुन्हा सुरू होतो. तर आता कला त्याला अजून सुनावते, ती म्हणते बरोबर आहे, तू जे केलं ते बरोबर आणि आम्ही जे केलं ते चुकीचं, कारण आम्ही खोटारडे आहोत आणि तुला खोटारडेपणा सहन होत नाही, कारण तू एकदम खरा आहेस आणि आता तू जे वागलाय ना माझ्याशी ते लक्षात ठेव, आता इथून पुढे मी कसं वागते ना ते तू बघ. असं म्हणून आता कला ही खूपच वैतागते. इकडे मात्र अद्वैत म्हणतो, पण तुला कोणी सांगितलं होतं ही चिठ्ठी वाचायची? तेव्हा मात्र कला म्हणते, मलाही काही हौस नव्हती ही चिठ्ठी वाचायची, पण मला खरंच असं वाटलं की तू खूप बदलला आहे आणि माझ्या आईने सुद्धा मला सांगितलं होतं की अद्वैतराव तुझ्याशी खूप चांगले वागता आहे. गणपतीच्या मूर्तीच्या वेळेस जेव्हा तू मला मदत केली तेव्हा मला खरंच मनापासून वाटलं की तू खूप बदललेला आहे, त्यामुळे आता तुझ्यासाठीही काहीतरी करायला हवं, म्हणून मी मनापासून असं मला वाटलं की तुझी जी गणपतीपुढे इच्छा आहे ती मी काहीतरी पूर्ण करू शकते का, म्हणून मी माझ्या चिठ्ठीत असं लिहिलं होतं की तू जी इच्छा लिहिली आहे ती गणपती बाप्पा अद्वैतची इच्छा पूर्ण कर, यासाठी मी तुझी चिठ्ठी वाचली की त्यामध्ये मला तुझी काही मदत करता येईल, मी फक्त चांगल्या हेतूने तुझी चिठ्ठी वाचली. तेव्हा मात्र आता अद्वैत म्हणतो, पण अशी कोणाची चिठ्ठी वाचायची नसती. तर तेव्हा ती म्हणते, हो बरोबरच आहे, पण वाचताना माझ्या मनामध्ये कुठलाही घाणेरडा हेतू नव्हता. आणि त्यावर आता पुढे ती म्हणते, तू आता वागलायस ना माझ्याबरोबर, मग आता इथून पुढे मी कशी वागते ना ते तू बघच. असं म्हणून ती आता चिडून रूममधनं बाहेर पडते. दुसरीकडे मात्र रोहिणी मोबाईलवर बघत असते, तेवढ्यात तिथे नैना येते आणि ती म्हणते की तुम्ही बघितलं ना आज मी कसं सगळं हँडल केलं. तर तेव्हा रोहिणी म्हणते हो मी बघितलं ना, मस्त केलंस तू. तर तेव्हा नैना म्हणते हो पण एक प्रॉब्लेम झाला. काय झालं ना, जेव्हा मी ते पार्सल ओपन करत होते ना तेव्हा नेमकं त्या कलानी तिथे येऊन सगळं बघितलं. आणि आता रोहिणी म्हणते हो का. तर नैना म्हणू लागते पण तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी तिला बरोबर गप्प केलं आहे. तेव्हा रोहिणी म्हणते हो तू आत्ता गप्प केला आहे पण आज ना उद्या ती काही गप्प बसणार नाही, त्यामुळे तुला तिला परमनंटच गप्प करावं लागेल. असं बोलून मात्र ती अजून नैनाच्या मनामध्ये कलाविरुद्ध विष पेरत असते. इकडे नैनालाही रोहिणीचं म्हणणं पटत असतं की आपली जर बाजू मोठी करायची असेल घरच्यांसमोर आणि कलाला जर पडती करायचं असेल तर आपण रोहिणीने सांगितलेलं सगळं ऐकायलाच हवं असं ती मनाशी ठरवते. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र सगळेजण डायनिंग टेबलवर नाश्त्यासाठी येतात आणि तिथे मात्र सगळ्यांच्या आधी नैना आलेली असते आणि ती सगळ्यांनी या सगळ्यांनी आणि बसा नाश्ता करायला असं म्हणते आणि ती स्वतः सगळ्यांसाठी प्लेट ठेवू लागते. इकडे मात्र तिच्या वागण्याने सगळेजण आश्चर्यचकित होतात. ती म्हणू लागते की मला आज सगळ्यांसाठी काम करायचं आहे, रजनी मामी तुम्ही सुद्धा बसा, नेहमी तुम्हीच वाढता ना, मग मी आज वाढते, तुम्ही आणि कला नेहमी वाढता तर आज तुम्ही बसा. तर त्यावर रजनी म्हणते अगं तू दोन जीवांची आहे ना, तू कशाला त्रास घेते, मी आणि कला वाढू ना. तर तेव्हा ती म्हणते कशाला, आपल्या माणसांसाठी करायला मलाही आवडेल आणि मी प्रेग्नेंट आहे तर मग एवढंसं काम तर मी करूच शकते आणि असं समजा मला प्रेग्नन्सीचे हे डोहाळे लागले आहे असं म्हणून ती एक खुर्ची पुढे करते आणि रजनीला त्या खुर्चीमध्ये बसायला लावते. इतक्यात मात्र आबा म्हणतात की काम तू मनापासून करत असेल तर ठीक आहे, पण जर तुझी इच्छा नसेल आणि जर ती उगाचच करत असेल तर ते न केलेलंच बरं. तेवढ्यात तिथे कला येते आणि कला हे वाक्य ऐकते, परंतु तिला माहीत नसतं की ते आजोबांनी नैनासाठी म्हटलेलं असतं. त्यामुळे अद्वैतला सुनावण्यासाठी ती म्हणते हो बरोबर आहे आजोबा तुमचं, जर मनापासून खरेपणाने काम केलं तरच ते योग्य, खोटेपणाने जर केलं ना तर त्याचा काहीही फायदा नसतो, त्यापेक्षा ते न केलेलंच बरं. आणि अद्वैतला मात्र तिचा टोमणा समजत असतो, परंतु इकडे रोहिणी आणि नैना त्याचा उलट अर्थ घेतात. त्या दोघींना असं वाटतं की ती कलाला नैनाला सुनवते आहे कला, त्यामुळे आता रोहिणी नैनाला खुणवते आणि नैनाला प्रचंड राग येतो. इकडे मात्र कला म्हणते आजोबा मी आलेच असं म्हणून ती किचनमध्ये निघून जाते आणि एका प्लेटमध्ये आधीच उपमा वाढते आणि त्यानंतर बाकीचा सगळा कढईतला उपमा ती एका बाउलमध्ये वाढते. तेवढ्यात तिथे नैना येते आणि नैना पुन्हा तिला बोलू लागते तुला काय गरज आहे ग असं बोलायची. त्यावर ती म्हणते काय झालं, मी काय बोलले. तेव्हा नैना सगळं सांगू लागते. तेव्हा ती म्हणते खरंच ताई मी तुला अजिबात उद्देशून बोलले नव्हते. तर नैना म्हणते हे बरं आहे तुझं, अजिबात उद्देशून बोलले नव्हते, मी बघितलं सगळं ऐकलं तरी तू आता असं म्हणते. तेव्हा ती म्हणते अगं मी खरंच तुला नव्हते बोलले, पण जरी तुला असं वाटलं असेल की मी तुला बोलले तर I am sorry असं म्हणून ती तिची माफी मागू लागते.
आणि इकडे चिडून मात्र नैना तिच्या हातातनं उपम्याचा बाऊल घेऊन पुढे सर्व्ह करायला निघून जाते. त्यानंतर नैना निघून गेल्यावर तिथे अद्वैतची प्लेट असते, त्यामध्ये आता अद्वैतला त्रास व्हावा म्हणून कला मात्र त्यामध्ये खूप मिरचीचा ठेसा घालते आणि तो मिक्स करते. इकडे आता अद्वैतच्या पुढे ती प्लेट देते. त्यावर उपमा बघितल्यावर आता अद्वैत म्हणतो, उपमा का, ओट्स नाही केले का? तर त्यावर कला म्हणते, अरे आज तर मी सगळ्यांसाठी उपमा केला, तुला ओट्स हवे होते का? मी तुझ्यासाठी ओट्स बनवू का? हे मात्र सरोज बघत असते. त्यावर आता अद्वैतच्याही लक्षात येतं की कला हे सगळं मुद्दामून करते. त्यावर तो म्हणतो, कशाला माझ्यासाठी वेगळं बनवायची काय गरज आहे, तू बनवलं आहे ना तर ते मी खातो, असं म्हणून तो खाऊ लागतो. आणि तेवढ्यात आता सरोजच्याही वागणं लक्षात येतं की नक्की यांचं चाललं काय आहे. आणि आता तो एक दोन घास खातो पण त्याला खूप तिखट लागतो, त्यामुळे तो म्हणतो, बापरे हे खूपच तिखट झालं आहे. तर तेव्हा ती म्हणते, कसं काय तिखट झालं आहे, तर कोणालाच तिखट लागत नाही. त्यामुळे ती आजोबांना विचारते आणि त्याआधी ती स्वतःही खाऊन बघते. तेव्हा ती म्हणते, तिखट तर नाहीये. तर तेवढ्यात पुन्हा आजोबांनी उत्तर दिल्यावर की तिखट नाहीये. तेव्हा कला अद्वैतला म्हणते, बघ तुला माझ्यावर विश्वास नाहीये, पण आजोबा काय खोटं बोलणार आहे का? आणि आता हे ऐकल्यावर मात्र सरोजचा राग अनावर होतो. ती म्हणते, तुझं काय चाललंय ग, काय बिनसलं आहे आल्यापासून, त्याला काय तू अशी बालिश मुलीसारखे प्रश्न विचारते आहे, असं म्हणून ती ओरडू लागते. इकडे मात्र त्याला म्हणते, काही गरज नाही ते उपमा खायची, तुला नको आहे ना तर नको खाऊ तू. तर त्यावर अद्वैत म्हणतो, नाही नाही कशाला माझ्यासाठीच वेगळा बनवायची गरज आहे, कोणाला तिखट लागत नाहीये ना, मलाच लागतोय म्हणजे कदाचित माझं तोंड आलं असेल, असं म्हणून तो उपमा खाऊ लागतो. आणि पुन्हा सरोजला अद्वैतचा राग येतो. आणि इकडे आता कला आबांकडे बघून हसते आणि अद्वैतची झालेली फजिती बघून हसत असते. आणि अद्वैत मात्र प्रत्येक घासाला पाणी पित असतो, कारण त्याला उपमा प्रचंड तिखट लागत असतो. दुसरीकडे सरोज मात्र आपलं काम करत असते. तेवढ्यात तिथे रोहिणी येते आणि ती सरोजला सांगू लागते की काय वहिनी तुझं लक्षच नाहीये, तुझा मुलगा तुझ्या हातातनं निसटत चालला आहे, बघितलं ना तू आत्ता डायनिंग टेबलवर काय चाललं आहे. तेव्हा सरोज म्हणते, हे बघ तुला जे काय बोलायचं ते मुद्द्याचं बोल, माझी कामाची वेळ तू खराब करू नको. तेव्हा मात्र रोहिणी म्हणू लागते, तू काय फक्त ऑफिसमधलं अकाउंटच बघत बसणार आहे का? तुझा मुलगा अगदी त्या मुलीच्या तालावर नाचायला लागला आहे, तुला दिसतच नाहीये का? तेव्हा मात्र आता सरोज रागाने उठून उभी राहते आणि ती म्हणते, तुला जे काही बोलायचं आहे ना ते पटकन बोल आणि स्पष्ट बोल. तेव्हा सरोज असं बोलल्यावर आता रोहिणी म्हणते, हो मी मुद्द्याचं बोलते आणि सरळ बोलते. त्यावर ती म्हणू लागते, मला असं वाटतं आहे की तू नयनाला सपोर्ट करावा. त्यावर सरोज चिडते. ती म्हणते, कशाला करू मी तिला सपोर्ट, तुला काय माहीत नाही का माझ्या मुली मुलासोबत त्या मुलीनी कसं वागले आहे? तेव्हा ती म्हणते, हो मला माहिती आहे आणि मलाही ती मुलगी आवडत नाही, पण जर तू तिला सपोर्ट केला ना तर आपोआपच तुझ्या बोलण्यामुळे तुझ्या वागण्यामुळे नयनाला पुढाकार मिळेल आणि त्यामुळे इकडे कला मात्र आबांसमोर खाली पडेल. आणि हे ऐकून आता सरोजला तिचं म्हणणं पटतं, त्यामुळे ती तयार होते की आता यापुढे ती नयनाला सपोर्ट करणार. आणि तिथून मात्र आता रोहिणी गुड म्हणून बाहेर पडते आणि बाहेर पडल्यावर आता रोहिणी मनाशी म्हणते, चांगलं आहे, सरोज वहिनीच्या सपोर्टमुळे नैना पुढे जाईल आणि त्यामुळे इकडे मात्र कलालाही खाली पाडता येईल आणि दुसरीकडे नैना आणि कलामध्ये जो काही भडका उडेल तो काही वेगळाच असणार आहे असं म्हणून ती हसू लागते. दुसरीकडे मात्र संगीता गुरुजींना फोन करते आणि दरवर्षीप्रमाणे पित्राची यादी पाठवून द्या असं म्हणून ती गुरुजींना फोनवर सांगत असते. काही राहायला नको यासाठी मी आधीच यादी मागवत आहे, तर दरवर्षीप्रमाणे तुम्ही सगळं पाठवून द्या असं ती सांगू लागते. तेवढ्यात फोनवर बोलताना तिथे कलाचे वडील येतात आणि ते येऊन बसतात. त्यानंतर फोन ठेवल्यावर ते प्रश्न विचारू लागतात की काय गं संगीता, कोणाला फोन केला होता? तेव्हा संगीता सांगू लागते, अहो भाऊजींचं पित्र आहे ना, तर आता गुरुजींना फोन केला होता. तर त्यावर ते म्हणतात, हो आपली कला दरवर्षी हे काम करत होती आणि प्रत्येक वर्षभर ती खुश राहते, पण या दिवशी मात्र ती खूप नाराज होते. तेव्हा संगीता म्हणते, हो ना, काकांचं ॲक्सिडेंट तिने खूप मनावर घेतलेला आहे आणि त्या गोष्टीचं मात्र तिला खूप वाईट वाटतं. इकडे मात्र आता दिनेश म्हणतो की कसं काय आता तिला पित्राला बोलवावं तेच कळत नाही. तर संगीताई म्हणते, हो बरोबर आहे, घरामध्ये इतकं टेन्शन असतं, कसं आपण बोलवावं ते काही कळत नाही. पण तिचे वडील म्हणता, बघू आपण प्रयत्न करू. इकडे मात्र अद्वैत सरोजच्या रूममध्ये येतो आणि तो कामानिमित्त बोलायला जातो. तर सरोज रागाने उठून उभी राहते आणि म्हणते की मला काही तुझ्याशी बोलायचं नाही. तेव्हा तो म्हणतो, पण आई झालंय काय? तेव्हा ती म्हणते, जसं काय तुला माहितीच नाहीये काय झालं आहे. तर तेव्हा त्याच्याकडे काही कुठल्या गोष्टीचा पर्याय नसतो, त्यामुळे तो मनाशी म्हणतो मला काय करावं ना तेच कळत नाही. त्यावर मात्र ती त्याला खूप बोलू लागते की तुझं जे काही वागणं चालू आहे ना ते मला पटत नाही आणि तुला इतकंच वाटतं ना तर तू तुझ्या बायकोशी बोलत जा, कामाबद्दलही तू तिच्याशीच बोलत जा. तेव्हा तो म्हणतो, इथे तिचा काय संबंध? तेव्हा ती म्हणते, अरे वा, लगेच तिची बाजू घेतली. तेव्हा तो म्हणतो, आई हे बघ, सध्या मला काही कारणांमुळे असं वागावं लागतं आहे आणि ते मी तुला आत्ता सांगू शकत नाही, पण माझ्यावर विश्वास ठेव. पुढे ती म्हणते, हो बरोबर आहे ना, इतक्या दिवसामध्ये जे काही झालं, मी आत्तापर्यंत घरात बिझनेसमध्ये नेहमी तुझा पाठिंबा दिला, नेहमी तुला प्रत्येक गोष्टीतनं तुला बाहेर काढलं आणि तुझ्या ॲक्सिडेंटच्या वेळेससुद्धा मी तुला बाहेर काढलं होतं, हे तू विसरलास का? तर आता आपल्याला इथे अद्वैतचा ॲक्सिडेंटच्या बद्दल बोलणं झालेलं दिसतं आणि तिकडे खरेंच्या घरी कलाच्या काकांचाही ॲक्सिडेंट झालेला आपल्या लक्षात येतं. लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहे की अद्वैतचा ॲक्सिडेंट आणि कलांच्या काकाचा ॲक्सिडेंट यामध्ये काही ना काही दोघांच्या ॲक्सिडेंटमध्ये तंतोतंत काहीतरी गणित आहे आणि त्यामुळे आता अद्वैतच्या हातून कलाच्या काकांचा ॲक्सिडेंट घडलेला आहे हे येणाऱ्या मालिकेच्या भागात आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. इकडे मात्र अद्वैत म्हणतो, आई जे काही आहे ते मी तुला लवकरच सविस्तर सांगेल, पण आत्ता मला थोडा वेळ दे आणि माझ्यावर विश्वास ठेव. पुढील भागात आपण बघणार आहोत की अद्वैत मात्र कलाला माहेरी सोडायला आलेला असतो आणि कला त्याला म्हणते, काय घरात यायचं नाही का, झालं का तुझं चांगलं वागून? तेव्हा अद्वैत म्हणतो, हो ते इथपर्यंतच होतं आणि ते सगळे संपले आता. आणि हे आता संगीता ऐकते आणि ती म्हणते झालं परत हिचं सुरू, असं म्हणून ती आत निघून जाते. त्यानंतर ती कलाला सांगू लागते, तू का असं वागतेस? तेव्हा कला घडलेला सगळा प्रकार सांगू लागते की आई अद्वैत काही बदललेला नाही, तो सगळं हे नाटक करत होता, आजोबांच्या तब्येतीसाठी तो असं वागत होता. हे ऐकल्यावर आता संगीतालाही खूप मोठा धक्का बसतो. त्यामुळे आमच्या नात्यामध्ये पुढे काहीही चांगलं होईल अशी तू अपेक्षा धरू नको असं कला सांगते आणि त्यामुळे आता संगीता पुन्हा एकदा दुखवते. लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहे की कलाला हे कळणार आहे की अद्वैतमुळे तिच्या काकांचा ॲक्सिडेंट झाला होता आणि आता हे सत्य समोर आल्यावर सुद्धा पुन्हा एकदा अद्वैत आणि कलाच्या नातामध्ये दुरावा निर्माण होईल का, की ह्या काही ॲक्सिडेंटच्या घटनेमुळे त्या दोघांमध्ये पुन्हा जवळकीक निर्माण होईल, हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.